प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आत्ताची सर्वात मोठी दुःखद घटना. बेलापूर गावामध्ये महावितरण कंपनीची मेन लाईनची विद्युत वाहक तार तुटल्याने मोठा अपघात घडला आहे. तर या अपघातामध्ये दोन जर्सी गायींना विजेचा धक्का लागून त्यांचा जागेवरच होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर या घटनेमध्ये महाले कुटुंब बालंबाल बचावलंय. तर या घटनेत त्यांचे आर्थिक मोठे नुकसान झालंय. अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावातील गावठाणातून जाणाऱ्या महावितरण कंपनीच्या मेन लाईनची विद्युत वाहक तार अचानक तुटली. यात सदर विद्युत वाहक तार गायीच्या गोठ्यावर पडल्याने या घटनेत शेतकऱ्याच्या दोन जर्सी गायींचा होरपळून मृत्यू झाल्याची मोठी दुर्दैवी घटना बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडल्याने शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर या घटनेत त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालंय. बेलापूर गावातील युवा शेतकरी प्रवीण सुभाष महाले व त्यांची आई छाया महाले तर वडील सुभाष महाले असे त्यांचे कुटुंब आहे. तर ते शेती व दुग्ध व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांचा घराजवळ दोन जर्सी गायींचा गोठा आहे. तर अल्पभूधारक असलेले शेतकरी महाले कुटुंबाचा मुख्य व्यवसाय दुग्ध व्यवसाय असून या व्यवसायावर या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू आहे. त्यांच्या गाई गोठ्यात सध्या दोन जर्सी गायी होत्या. तर त्या दोन्ही गायी गाभण असल्याने गोठ्यातच बांधलेल्या असल्याने विजेच्या धक्क्याने होरपळून दोन्ही जर्सी गायी दगावल्याने मोठे आर्थिक नुकसान झालंय. या घटनेने कुटुंबाला मोठे दुःख झाले. तर या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बुधवारी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान शेतकरी प्रवीण महाले व त्यांची आई छाया महाले यांनी गाई गोठ्यात झाडलोट करून जनावरांना चारा टाकला होता. तर नुकतेच ते गोठ्याच्या बाहेर पडले होते. या दरम्यान महावितरण कंपनीची विद्युत प्रवाहाची मेन लाईन त्यांचे गाई गोठ्यावरून गेलेली असल्याने यातील एक विद्युत वाहक तार अचानक तुटल्याने तार गाई गोठ्यावर पडली. तर गोठ्यात विद्युत वाहक तारेच्या ठिणग्या उडाल्या. तसेच या ठिणग्या आजूबाजूच्या परिसरात पडल्याने मोठी आग लागली. या अपघातात महाले कुटुंब बालंबाल बचावले. तर या अपघातात आपल्या गायींना विद्युत धक्का बसून त्यांचा आपल्या डोळ्यांदेखत होरपळून मृत्यू झाल्याने महाले कुटुंबाच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तर हळहळ व्यक्त करत रडू कोसळले.
या दरम्यान महावितरण कंपनीचे ब्राह्मणवाडा येथील सबस्टेशनला संपर्क करत विद्युत प्रवाह खंडित करण्यात आला आहे. तर आगीवर पाणी मारत आग आटोक्यात आणण्यात आली आहे. या घटनेची माहिती समजताच ब्राह्मणवाडा सबस्टेशनचे सहाय्यक अभियंता हर्षल मांडगे यांनी वायरमॅन सुनील वैराळ, वायरमॅन अशोक गोंदके, महेश गायकर यांसह घटनास्थळावर भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे. तर महाले कुटुंबाला मदत मिळवून देण्याचे आश्वासन सहाय्यक अभियंता हर्षल मांडगे यांनी दिलं आहे. या दरम्यान महसूल प्रशासनाचे बेलापूर गावचे तलाठी सागर लांडे तर पशुसंवर्धन विभागाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गंभीरे, डॉक्टर तावरे तावडे मॅडम यांनी घटनास्थळी भेट देत घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. या दरम्यान घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून यात महाले कुटुंब बालंबाल बचावलंय, तर संबंधित कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झालंय. यात महाले कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून संबंधित प्रशासनाने या कुटुंबाला लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी बेलापूर गावचे मतू जगताप, भगवान दादा काळे, संजय कोकाटे, लहू नाना काळे, सुरेश खेबडे, दत्तात्रय महाले, सुरेश फापाळे, अशोक महाले, सुरेश महाले, गणेश फापाळे, अंकुश हुल्लवळे, विनायक महाले, संदीप त्रिभुवन, श्याम फापाळे, अंकुश हुल्लवळेसह आदी ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Belapur.
अ, नमस्कार, हर्षल शशिकांत मांडगे, सहाय्यक अभियंता, ब्राह्मणवाडा कक्ष. आज दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी साधारण सकाळी सहा सकाळी दहा वाजेच्या दरम्यान तारा तुटून अ, सौ अ, छाया सुभाष महाले यांच्या दोन गायी अ, साडे साधारण चार साडेचार वर्ष दोन गायी दगावल्या. तरी आम्ही घटनास्थळी येऊन सर्व तपासणी करून अ, पंचनामा केला. तसेच अ, अ, उचित कागदपत्र वेळेत सादर करून लवकरात लवकर ग्रा अ, लवकरात लवकर संबंधितांना कम्पेन्सेशन देण्यासाठी प प्रयत्न आहोत.
अ, सर, काही ठिकाणी अ, विद्युत अ, ग्राहकांच्या काही अडचणी आहेत, तर त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
अ, ब जर काही अडचणी असतील तर एक लिखित अर्ज ब्राह्मणवाडा कक्षात अ, स- जमा करून द्यावा. अ, ता तांत्रिक असो अथवा बिलिंग असो, लवकरात लवकर सोडून देण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.